मित्रांनो, आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांसाठी कंपनी सिलेक्ट करताना म्हणजे सोलर पंपाची जी कंपनी आहे तर ती सिलेक्ट करताना एक पेचाचा प्रश्न जो आहे तर तो निर्माण होत आहे इथे. तर कुठली कंपनी सिलेक्ट करावी, कुठले बेस्ट मटेरियल आहे किंवा कुठली कंपनी आहे की जे जे सर्व मटेरियल आहे. कारण बऱ्याच साऱ्या कंपन्या अशा असतात की ज्या स्वतःचे प्लेट किंवा स्टार्टर जे आहे, कंट्रोलर जे आहे तर ते न देता दुसऱ्या कंपनीचे जे स्टार्टर किंवा कंट्रोलर किंवा प्लेट्स जे असतात तर त्या देत असतात. कारण यामध्ये एका कंपनीचं स्टार्टर, त्याचबरोबर एका कंपनीचे मोटर पंप, त्यानंतर जे स्ट्रक्चर आहे तर ते दुसऱ्या कंपनीचं, असे जे मटेरियल आहे तर ते प्रोव्हाइड करत असतात. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आता बघणार आहोत की ज्या कंपन्या आहेत तर या कंपन्या कशाप्रकारे सिलेक्ट करायच्या आहे आपल्याला किंवा मग त्यांची जी माहिती तर ती कशाप्रकारे आपल्याला घेता येणार आहे. त्यासाठी आपण जो व्हिडिओ आहे हा तर शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला जी माहिती आहे तर ती या व्हिडिओच्या माध्यमातून भेटून जाईल. तर मित्रांनो, यामध्ये आता सोलार पंपाच्या बऱ्याच साऱ्या ज्या कंपन्या आहेत तर चालू वेळेसच्या ऑप्शनमध्ये नवीन आलेल्या आहेत. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना माहिती असेल, ज्या शेतकऱ्यांनी आधी कंपनी सिलेक्ट केली आहे किंवा कोणाचा अर्ज भरताना माहिती जी आहे तर ती बघितलेली आहे किंवा ज्या शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं होतं त्यांना मागील ज्या कंपन्या होत्या मागील लॉटमध्ये तर त्या सर्व माहिती आहे. आता कालच आपण एक साधारण 4 ते 5 कंपन्या ज्या आहेत ज्या टॉपच्या आहेत किंवा ज्यांचे मटेरियल वगैरे चांगले आहेत तर ही संपूर्ण जी माहिती आहे तर ते आपण शेतकऱ्याकडूनच घेत असतो, त्यांच्या अनुभवावरूनच जे आहे तर ते आपण चॅनलवरती अपलोड करत असतो. तर ज्या 4 ते 5 कंपन्या आहेत त्याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. जे शेतकरी नवीन आहेत त्यांनी तो व्हिडिओ जो आहे तर तो चॅनलवरती जाऊन बघून घ्या. तर यामध्ये आता टाटा कंपनी जी आहे तर ती सर्वात चांगली कंपनी असे समजली जाते किंवा आहे देखील. यामध्ये आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा कल जो आहे तर तो टाटा कंपनी सिलेक्ट करण्याकडे आहे. यामध्ये जर टाटा कंपनी नसेल तर त्यानंतर स्पॅन आहे, लुब्बी आहे, जुना सोलर आहे, त्यानंतर गोल्डी आहे, शक्ती आहे, GK solar pump आहे. तर अशा ज्या कंपन्या आहेत तर या कंपन्याचा जो रिझल्ट आहे तर तो शेतकऱ्यांना चांगला आलेला आहे. यामध्ये म्हणजे जे शेतकरी म्हणजे साधारण ज्या शेतकऱ्यांनी विहिरीवरती पंप बसवला तर त्यांना त्याचा कुठल्याही प्रकारचा पाण्याचा प्रेशर जो आहे तर त्याचा कुठल्याही प्रकारचा ताण नाही किंवा मग कमी पाणी मारते आहे मोटर. त्यानंतर आपल्याला जे आहे साधारण मटेरियल वगैरे काही खराब झाले किंवा मग पंप इन्स्टॉलेशनच्या नंतर काही कस्टमर केअरिंग सपोर्ट लागला तर त्यासाठी देखील शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची जी अडचण आहे तर ती आलेली नाही आहे. त्यामुळे आता काही कंपन्या ज्या आहेत तर त्या नवीन आल्या आहेत. यामध्ये आता शेतकऱ्यांना देखील माहीत नाही की याचं मटेरियल कशा क्वालिटीचं आहे, त्याचबरोबर त्यांचं स्ट्रक्चर कोण देणार आहे, त्यानंतर त्यांचे प्लेट कोण देणार आहे. कारण आता बऱ्याच साऱ्या ठिकाणी असं होतं आहे की गाडी जी आहे कंपनी, समजा एखादी कंपनी सिलेक्ट केली तर त्यांची गाडी येते, त्यामध्ये ते प्लेट्स आणि स्ट्रक्चर देऊन जातात. ते म्हणतात की पंप घ्यायला तुम्हाला या ठिकाणी जावं लागेल, त्या ठिकाणावरून पंप घेऊन यावं लागेल. मग म्हणजे पाण्याचा जो पंप आहे तर तो आणण्यासाठी आपल्याला दुसऱ्या ठिकाणी जाऊन पंप जो आहे तर तो आणून द्यावा लागतो किंवा आणून घ्यावा लागतो. काही वेळेस ते जे वाहतूकवाले असतात तर ते देखील आणून देतात. तर या ठिकाणी आता जे मटेरियल आहे तर ते वेगवेगळ्या कंपनीचं असल्यामुळे आपल्याला जो सपोर्ट आहे, कस्टमर केअर सपोर्ट असेल किंवा मग पंप इन्स्टॉलेशनच्या नंतर जे डॅमेज वगैरे होते किंवा काही खराब होतं तर ते बदलून वगैरे घेण्यासाठी किंवा त्याचे काम वगैरे करण्यासाठी जे आहे तर तो सपोर्ट चांगला भेटत नाही. कारण आता एक कंपनी जर समजा कंट्रोलर वेगळ्या कंपनीचा असला आणि जर पंप वेगळ्या कंपनीचा असला तर यामध्ये नेमकं प्रॉब्लेम कुठे आहे शेतकऱ्याला देखील समजत नाही. त्यामुळे शेतकरी जे आहे तर ते एका कंपनीला फोन करतात, ते म्हणतात की तुमचा कंट्रोलर या कंपनीचा आहे, तुम्ही या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा. तर अशा प्रकारे शेतकऱ्याचे जे परेशानी आहे तर ते कंपनीचे लोक जे आहेत तर ते करत असतात. तर आता आपण जे कंपन्या सिलेक्ट करतायत तर साधारण आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या गावामध्ये जर कोणी सोलार पंप या आधी बसवलेले असतील तर त्यांचा अनुभव बघा. त्यानंतर आता सध्याला मार्केटमध्ये बऱ्याच साऱ्या कंपन्या नवीन आलेल्या आहेत, पण त्याचा अजून कोणालाही अनुभव नाही आहे. आणि सोलार पंपविषयी जर आपले काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा, म्हणजे आपण त्याचे उत्तर जे आहे तर या लाईव्हमध्ये देऊ. तर मित्रांनो, आता ज्या सोलारच्या कंपन्या आहेत तर यामध्ये जवळपास अक्षय कंपनी आहे, त्यानंतर GK company आहे, गोल्डी कंपनी आहे, तर या बऱ्याच साऱ्या सोलारच्या कंपन्या आहेत. तर यामधून आपल्याला नेमकं ओरिजिनल किंवा मग जे सोलार म्हणजे असे परफेक्ट आपल्याला पाणी वगैरे व्यवस्थित पद्धतीने भेटेल, त्याचबरोबर त्याला कुठलाही इन्स्टॉलेशनच्या नंतर जो खर्च आहे तर तो लागणार नाही. तर ही संपूर्ण जी प्रोसेस आहे तर याविषयीचे आपण जे व्हिडिओ आहे तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून ऑलरेडी अपलोड केलेले आहे. काही 2 ते 3 कंपनीचे जे रिव्ह्यू आहे सोलार पंपाचे तर ते देण्यात आले. साधारण आयकॉन कंपनीचा आपल्यासमोर हा जो सोलार पॅनल आहे तर हा इकोजेन आयकॉन कंपनीचा सोलार आहे. तर यांचे स्वतःचे स्ट्रक्चर वगैरे जे आहे तर ते मोटार, त्याचबरोबर जे सोलार पॅनल दिसत आहेत आपल्याला ते, त्यानंतर कंट्रोलर, हे संपूर्ण जे स्ट्रक्चर आहे तर हे स्वतःचं किंवा त्याच कंपनीचं आहे. तर मित्रांनो, आपण पुढील व्हिडिओमध्ये जे आहे तर कंपनीच्या ऑफिशियल वेबसाईटवरून आता त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर कशाप्रकारे मिळवायचा, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट कसा करायचा कंपनीशी, तर याविषयी माहिती बघणार आहोत. त्याआधी काही शेतकऱ्यांचे 2-3 प्रश्न आलेले होते, तर त्याच्याविषयी माहिती बघूयात. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत, त्याचे पेमेंट वगैरे झाले, सेल्फ सर्वे झाले, तर मटेरियल केव्हा येणार? तर यामध्ये आता जे सर्वे आहे तर आपण एक सेल्फ सर्वे केला, यानंतर आपल्याला एक जॉईंट सर्वे करावा लागणार आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला ज्यांचे सेल्फ सर्वे झाले तर त्यांना SMSद्वारे कळवण्यात आले असेल की आपल्या ठिकाणी हे लाईनमन आहे, त्यांचा नाव आणि मोबाईल नंबर दिला असेल आपल्याला SMSमध्ये, आणि हे येऊन जे आहे तर ते सर्वे करून जातील किंवा सर्वे करण्यासाठी हे लाईनमन निश्चित केले आहे. तर आता बऱ्याच साऱ्या ठिकाणी असं झाले की SMS तर आले शेतकऱ्यांना, पण ते जे लाईनमन आहेत त्यांची बदली झालेली आहे, तर ते दुसऱ्या ठिकाणी गेले. तर शेतकरी असे विचारत आहेत की दुसऱ्या लाईनमॅननी सर्वे केला तर चालेल का? तर मित्रांनो, जे नवीन लाईनमन असणार आहे तर त्यांच्याकडे तो इन्चार्ज दिलेला असणार आहे, त्या ठिकाणी त्यांचं login असणार आहे आणि त्यांनी जो सर्वे आहे तर तो त्या ठिकाणी करण्यासाठी त्यांना जे ऑप्शन आहे तर ते अवेलेबल झाल्याच्या नंतरच ते आपला सर्वे करतील, कारण यामध्ये थोडासा टाईम देखील लागू शकतो. आणि जर समजा काही टाईम वगैरे जास्त लागला तर मेडा ऑफिसचे कोणीतरी ऑफिसर किंवा लाईनमन येऊन जाईल तर तो आपल्या जो जॉईंट सर्वे आहे तर तो करून जातात. त्यानंतर जो एक सर्वे असतो तर त्या ठिकाणी कंपनीचा माणूस असतो, त्यामध्ये लाईनमन असतो आणि शेतकरी ज्याला आपण लाभार्थी म्हणतो, तर अशा 3 व्यक्तीच्या माध्यमातून तो सर्वे जो आहे तर तो कंप्लीट होणार असतो. त्या ठिकाणी जिओ टॅगिंग वगैरे जे आहे तर ते असते, तर ते आपण सर्वे करताना ज्या ठिकाणी फोटो काढला तर शक्यतो त्याच ठिकाणी सोलार पंप बसवून घ्या, कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे जे सोलार पॅनल आहे तर ते दुसऱ्या किंवा वेगळ्या ठिकाणी बसवले जाते, त्यामुळे त्यांचे जे सर्व्हिस आहे तर ती वर्क करत नाही किंवा ज्या ठिकाणी आपल्याला कस्टमर केअरिंग सपोर्ट लागतो तर ते आता साधारण कंट्रोलरमध्ये GPS system लावण्यात आलेली आहे. मित्रांनो, बऱ्याच साऱ्या कंपन्या अशा आहेत की ज्या ठिकाणी GPS system आहे, त्यामुळे जिओ टॅगिंग म्हणजे अशी पद्धत आहे की या ठिकाणी सोलार पंप बसवलेला आहे आणि तो या व्यक्तीचे नावे आहे, अशा प्रकारची जी माहिती आहे तर त्या ठिकाणी नोंदवल्या गेलेली असते. त्यामुळे आपण ज्या ठिकाणी सेल्फ सर्वे करतो त्याच ठिकाणी जॉईंट सर्वे करून घ्या, म्हणजे जॉईंट सर्वेमध्ये देखील ते लॉन्जिट्यूड आणि लॅटिट्यूड जे आहे तर ते मॅच होऊन जाईल. आणि अजून काही प्रश्न असतील तर आपण खाली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर मित्रांनो, आपण कुठली कंपनी सिलेक्ट केलेली आहे एक कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.